Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्लीज या शब्दाचा वापर करून काही मराठीची वाक्य आहे ती आपण इंग्रजीमध्ये तयार करणार आहोत. आता मराठी वाक्यामध्ये प्लीज आपण केव्हा वापरतो? ज्यावेळेस आपण विनंती करण्यासाठी वाक्य लिहितो. हं? विनंती करण्यासाठी आपण प्लीज हा शब्द वापरतो आणि विनंती करण्यासाठी आपण मराठीमध्ये काय लिहितो? कृपया. ठीक आहे, तर आपण वाक्य बघूया की कृपया मला मदत कर. आता हे जे मराठीचं वाक्य आहे ते आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायचं म्हणजे काय, तर बघा, विनंती करण्याची एक पद्धत असते, विनंती करण्याची एक पद्धत असते आणि आज्ञार्थी वाक्य जे असतात, कृपया मला मदत कर हे आज्ञार्थी वाक्य आहे आणि या वाक्याच्या सुरुवातीला आपण प्लीज हा शब्द लिहितो. ठीक आहे, आता हा हे जे वाक्य आहे कृपया मला मदत कर, या वाक्यामध्ये कृपया यासाठी आपण काय लिहिणार आहोत? Please, P L E A S E, please help me. मदत करणे म्हणजे काय? हेल्प आणि मला म्हणजे मी. कसं लिहिलं वाक्य बघा, प्लीज हेल्प मी. पुढचं वाक्य बघा, कृपया मला मदत करू नकोस. आता हे वाक्य कसं झालं? नकारार्थी वाक्य झालं. कृपया आहे आपण please, P L E A S E, please आपण जसा जसा शब्द लिहिणार आहोत आणि मदत करू नकोस म्हटलंय म्हणजे please don't, please don't help me, help me. ठीक आहे, पहिलं वाक्य कोणतं बघितलं आपण? होकारार्थी वाक्य आहे, आज्ञार्थी वाक्य आहे, कृपया मला मदत कर म्हणजे प्लीज हेल्प मी, आणि कृपया मला मदत करू नकोस म्हणजे नकारार्थी वाक्य आहे, प्लीज don't help me. ठीक आहे, त्यानंतर पुढचं वाक्य बघा, जरा रस्त्यातून सरका म्हणजे कृपया रस्त्यातून बाजूला सरका, जरा रस्त्यातून सरका. तर त्यासाठी वाक्याच्या सुरुवातीला आपण काय लिहिणार आहोत? Please, P L E A S E, please. सरकणे म्हणजे काय? Move, please move out. जरा सरका म्हटले, रस्त्यातून out, move out, sorry O U T, please move out of the way. Way म्हणजे काय? रस्ता. Please move out of the way. लक्षात आलं? पुढचं वाक्य बघा त्यानंतर, कृपया गवतावर चालू नका. कृपया म्हणजे please, P L E A S E, please. आता गवतावर चालू नका, चालू नका नकारार्थी वाक्य आहे म्हणजे do not किंवा डोंट. ठीक आहे, do not walk, walk म्हणजे काय? चालणे. Please do not walk on the grass. गवतावर म्हणजे ऑन the grass, grass म्हणजे गवत, G R A double S, grass. Please do not walk on the grass.
समजले? पुढचं बघूया. कृपया इथे उभा राहू नकोस. कृपया इथे उभा राहू नकोस म्हणजे काय बघा. कृपया, please, P L E A S E, उभा राहू नकोस नकारार्थी वाक्य आहे. म्हणजे काय येणार? Don't. Please don't उभा राहू नकोस म्हणजे स्टँड. स्टँड म्हणजे काय? उभे राहणे. स्टँड here, इथे म्हणजे here, H E R E. Please don't stand here. समजले? आणि अजून एक वाक्य बघूया. कृपया जरा दार बंद कर. कृपया जरा दार बंद कर हे वाक्य कसं लिहिणार आपण? Please, P L E A S E, please shut the door. Shut the door, D double O R. ठीक आहे. कृपया जरा दार बंद कर. Please shut the door. लक्षात आलंय? अशा पद्धतीने आपण इथे काही प्लीज या शब्दाचा वापर करून आपण इथे काही मराठीची वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये तयार केलेली आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.